नमस्ते. निवासी मूकबधीर विद्यालय कऱ्हावागज ही शाळा आपणा सर्वांच्या सहकार्याने सुरू आहेच, हे तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे. परंतु आपल्या या शाळेमध्ये बरेच वेळेला वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. उपक्रम राबवत असताना त्याचा उद्देश एकच असतो की जास्तीत जास्त पद्धतीने शाळेपर्यंत मदत यावी. आम्ही आत्ताच एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, जो आहे शंभर रुपये महिना देणगी. आपण पाहतो की जसं घर चालवायला आपल्याला खर्च असतो, तसं आमचं हे पन्नास मुलांचं कुटुंब पा चालवायला सुद्धा आम्हाला खर्च आहे. त्यामुळे आम्हाला तुम्ही लाखात मदत नाही दिली तरी चालेल, परंतु शंभराचे लाख नक्कीच होतील आणि त्यासाठी आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर आम्हाला हवं आहे फक्त आणि फक्त शंभर रुपये तुमच्याकडून महिना. शंभर रुपये महिन्याला जर तुम्ही दिले तर आमच्या पिण्याचं पाणी जे की आम्ही विकत घेतो पासून ते जे मुलांसाठी आम्ही पुनर्वसन प्रकल्प सुरू केलेला आहे त्यापर्यंत या शंभर रुपयाची आम्हाला वेगवेगळ्या स्तरावर मदत होऊ शकते. तर आपणही या शंभर रुपये महिना देण्याच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आमची मनापासून इच्छा आहे. जर तुम्हाला शंभर रुपये देण्याची इच्छा असेल तर तुम्ही तुमचा नंबर कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, जेणेकरून आम्ही त्या नंबरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू शकू आणि आणखी काही तुम्हाला माहिती हवी हवी असेल शाळेची तर ती तुम्हाला आम्ही देऊ शकू. धन्यवाद.
करपुनी हिरवा पदर तुझा.